नमस्कार सर्वांना. आज आहे गुरुवार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आताच माझी पूजा वगैरे झालेली आहे, सर्व काम वगैरे आवरलेलं आहे. आता फक्त स्वयंपाक बाकी आहे, चपाती आणि काहीतरी आता भाजी वगैरे बनवायची आहे. मग नाश्ता वगैरे करणार. मग तुमचा नाश्ता वगैरे झाला का कमेंट करून सांगा. व्हिडिओ सर्वांनी बघा. तर चला तर आता मी चपाती भाजी बनवते. तर पीठ मळून झाले इथे आणि ते मी ह्याच्या शेंगदाण्याच्या गोड पोळ्या बनवणार आहे. त्याला मी मिक्सरला गूळ वगैरे टाकून बारीक करणार आहे. स्वामींसाठी हा नैवेद्य आहे. आणि ते आपला चहा करतोय. हे शेंगदाणे भाजून झालेत, थंड करून घेतलेत. त्याच्यामध्ये गूळ टाकले, आपला देशी गूळ. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर हे बारीक करून झालेले आहे शेंगदाणे गूळ आपला. ह्याच्यामध्ये थोडी विलायची पावडर पण टाकली मी. तर इथे आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनवून झालेत, 3-4 बनवलेत. स्वामींना एक ठेवले आणि ह्या चपात्या बनवलेत. आता भेंडी करायची. तर आता सर्व काम वगैरे आवरलेलं आहे, ब्लाऊज वगैरे शिवायचे आहेत आता मला. जेवले वगैरे, भांडी वगैरे घासून झाली. लकीला पण जेवण दिलेलं आहे, लकीचं पण जेवण वगैरे झालेलं आहे. आता लकी झोपणार आहे. इथे बघा लकीचा खाऊ आहे सगळं, एवढंच खाल्लेलं आहे त्यांनी. सफरचंद वगैरे त्याला दिलेले आहे. अजून त्यांनी जास्त काय खाल्लेलं नाही, फुलं वगैरे खाल्लेले आहे, थोडीशी काकडी खाल्लेली आहे. चवळीची भाजी त्याच्यासाठी दिलेली आणि थोडंसं गाजर वगैरे त्यांनी खाल्लेलं आहे. आणि आता झोपलं आहे तिथे कोपऱ्यात जाऊन. आता मला ब्लाऊजचं काम आहे दिवसभर, आता ब्लाऊज मी शिवत बसणार. तर झालं का तुमचं जेवण वगैरे कमेंट करून सांगा सर्वांनी. तर इथे हा एक ब्लाऊज शिवलेला आहे लांब हाताचा, गळा साधाच आहे याचा. हा एक शिवायचा आहे, प्रिन्सेस कट आहे, बोटने गळा याचा. आता माझे सर्व काम आवरलेत, आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता ब्लाऊज शिवत बसते. चला तर मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.